तर काय होतं म्हणजे कधीतरी पदार्थ आपण जे बनवतो ना, तर ते पदार्थ बनवताना आपण इनोव्हेशन बनवतो, no doubt this is a very good innovation, no, of course a good innovation, पण ह्या पदार्थाला तुम्ही कुठे नेऊन ठेवलंय हे तुम्हाला कळायला थोडा वेळ लागेल. सांगूया, चला चीअर्स करूया.
तिघांनी सोबत सोबत सोबत.
हे चीअर्स करतो जरा, जमलं तर.
एक मिनिट मॅम, थोडासा मागे ना, बस बस, तिथेच उभे राहा, तिथेच उभे राहा.
चलो
Wait, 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 don't look at camera. 3, 2, 1, go.
Cheers. Wow, मस्त.
ह्याच्यामध्ये सोपचं पाणी हे पण आहे का? फक्त
आता तुम्ही कधी लक्षात येईल? आपण जेव्हा खाल्लंय टेस्ट खूप छान झाली आहे हे लक्षात येईल. ते मला म्हणजे
अंकिता धैर्यशील वाघ, मी छत्रपती संभाजीनगरचीच आहे.
काय आज वेगळं पण वाटलं तुम्हाला आणि कशासाठी आज?
मी फर्स्ट टाइम कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट होती आहे. कुकिंगची आवड मला फार आहे. मी अगदी फिफ्थमध्ये असल्यापासून पुरणपोळी, चपाती शिकली आहे, भाकरी चुलीवरती शिकली आहे. माझ्या मम्मीनी, आत्याने एफर्ट्स घेतले आणि पुढं मी लग्न झाल्यानंतर सासरी आले, इथं पण बऱ्याच नवीन गोष्टी शिकले. अगदी Punjabi, South Indian, Asian, Chinese आणि महाराष्ट्रीयन तर ऑफकोर्स छान येतोय मला. आज मी फर्स्ट टाइम आले कॉम्पिटिशनला. मला रात्री काल 8:30ला समजलं की आज कॉम्पिटिशन्स आहेत. तर आमच्या घरी आज पितृपंधरवडा आहे, तर त्याचा कार्यक्रम होता, ते ते करून मी माझी डिश करून मी आज आली आहे. जजेसला पण आवडली आहे, छान होईल अशी आशा करते. येस, एवढंच.
इंद्रानंदी चेडे, मी छत्रपती संभाजीनगर इथून आलेली आहे, गांधी विहार, पृथ्वीराजनगर. आणि या कार्यक्रमाबद्दल मला खूप उत्सुकता होती आणि खूप छान असं प्रेझेंटेशन पण झालेलं आहे आणि जज लोकांनी पण खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे आणि मस्तपैकी असा कार्यक्रम मी एन्जॉय करत आहे. खूप छान वाटलंय.
असं नाविन्यपूर्ण काय वेगळं पण काय वाटलं तुम्हाला इथं आल्यावर?
वेगळं पण हे वाटलं की जज स्वतः आपल्याला खूप छान असं एक्सप्लेन करून सांगताय आणि मनातली सगळी भीती घालवत आहे. अगदी हसत खेळत वातावरण इथं निर्माण आहे. त्यामुळे डिश सादर करताना मला कोणताही भीती वाटली नाही किंवा दडपण आलेलं नाहीये.
आपण काय आज नवीन काय वेगळे?
मी आजची डिश माझी होती की शेवग्याच्या पानापासून मी बोंड तयार केली होती, जी पौष्टिक आहे. आणि त्याचबरोबर आपण मक्यापासून मी झुणका केला होता, झणझणीत असा झुणका त्यांना प्रेझेंट केलेला होता.
काय प्रतिक्रिया होती?
त्यांना खूप आवडलं आणि खूप छान माझी डिश झाली आणि I hope नक्कीच मला यश येईल हीच अपेक्षा करते.
नवीन कोणाला जरा सहभागी व्हायचं असेल तर त्यांच्यासाठी काय सांगाल?
हो, नक्कीच नक्कीच सर. मी सर्वांना विनंती करते आणि आवाहन पण करते की सर्वांनी सगळं आपल्या होम मिनिस्टर आहे, गृहिणी आहे, त्यांनी नक्कीच सहभाग घ्यावा आणि काहीही दडपण नाही, अगदी हसत खेळत असं मस्त एक कॉम्पिटिशन आहे. खूप छान वाटलं. धन्यवाद.
मी स्मिता देवळे, इथून संभाजीनगरमधून मी आलेले.
काय आज रेसिपी होती तुमची आणि काय त्याविषयी सांगा.
मी
काय रेसिपी होती आजची?
मी खानदेशी मोदकांची आमटी केली होती. उकडीचे मोदक बनवले होते वेगळ्या प्रकारचे, त्याच्याशी बाजरीची भाकरी आणि ठेचा बनवला होता.
काय कसं वाटलं इथं येऊन तुम्हाला?
खूप छान वाटलं. म्हणजे टीव्हीवर तर रोज बघतो, पण इथे प्रत्यक्ष सहभाग घ्यायला खूप छान मिळाला. आमच्या कलागुणांना वाव मिळाला.
तुम्ही आज इतक्या वयात सुद्धा इथं एक प्रेझेंटेशन करतात, काय वाटतं त्यावेळी वेगळं आणि नवीन त्यांना काय सांगाल?
तर मी सध्या 61 वर्षाची आहे. मला आता अनेक स्पर्धेत रॅम्पवॉक वगैरे सगळ्याच्यात मला आता बक्षिसं मिळाले आणि मला ह्या वयात मी करू शकते आणि पुढे करेन असं वाटतं. मला आज खूप आनंद मिळाला सगळ्यांबरोबर सहभाग घ्यायला आणि संधी मिळाली त्याबद्दल धन्यवाद.
वंदना मनोज मेथी आहे. मी एक बेकरी आहे माझी, बेकरी ओनर आहे. माझ्या बेकरीमध्ये खूप टाईपचे केक वगैरे असतात. ऑर्डरप्रमाणे केक वगैरे बनवून देतो आम्ही.
आजच्या इथं येऊन क्विजमध्ये कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं. नवीन नवीन ट्रेंडिंग काय चालू आहे ते सगळं बघायला भेटलं. खूप छान प्रेझेंटेशन केली सगळ्यांनी. पारंपरिक जेवणमध्ये पण खूप ट्विस्ट वगैरे केले होते लोक सगळ्यांनी. खूप छान प्रेझेंटेशन होतं सगळ्यांचं.
नमस्ते.
तुमचं नाव?
माझं नाव ज्योती विद्याधर काटकर.
आज काय रेसिपी बनवली तुम्ही?
माझी का वरणातले गाठोडे केले होते मी.
वेगळं पण काय असं तुमच्या रेसिपीमध्ये?
महाराष्ट्रीयन रेसिपी आहे आणि मी तयार केलेली आहे ती स्वतः इन्व्हेन्शन मी तयार केलं ते मुलांसाठी, मुलांच्या आवडीसाठी. महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी आहे वरणफळ, त्यातूनच याचं नवीन शोध मी लावलेला आहे.
इथं येऊन तुम्हाला कसं वाटलं आणि काय
खूप छान वाटलं. महाराष्ट्राच्या रेसिपी आजकाल म्हणजे पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव मुलांवर पडतोय. मोमो चायनीज, साऊथ मोमो चायनीजचा त्याचा प्रभाव आपल्याला मुलांवरचा कमी करायचा आहे, त्यासाठी असे कार्यक्रम होणं गरजेचं आहे.
काय आव्हान करसान तुम्ही जे सहभागी नाही झाले त्यांच्यासाठी?
सहभागी झाले त्यांच्यासाठी का?
झाले नाही त्यांच्यासाठी काय?
त्यांनी खूप मोठी संधी गमावली आहे यातून, तर खूप मोठी संधी गमावली आहे.
ठीक.
मला तुमचा प्रयत्न खूप आवडला. याच्यामध्ये जो महाराष्ट्राच्या रेसिपीचा पुढाकार केला जातो ती खूप मोठी गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी.
छोटेपन से बहुत खाना बनाना खिलाना बहुत अच्छा लगता है मुझे. मैं खुद नहीं खाती हूँ पर सामने वालों को सबको खिलाती हूँ और सब बहुत खुश होते हैं.
ऐसा क्यों?
सब बच्चे बोलते हैं, दादी आप बहुत अच्छा बनाते हैं. कैसे बच्चे बड़े सभी. और मुझे बहुत शौक है छोटेपन से पकाना खिलाना. मेरी मम्मी को वही था, मम्मी पहले पहले बाद में फिर सबको खिलाऊं, हमको छोटेपन से.
आज क्या रेसिपी?
आज की रेसिपी बिरयानी पनीर, पनीर दम और मिर्ची का सालन बनाया हैदराबादी.
बरोबर.
मैं हैदराबाद की हूँ पर यहाँ शादी करके
क्या?
एडवोकेट हिरालाल.
नीलम स्टेनलेस स्टील आणि बियॉन्ड अप्लायन्सेसच्या वतीने आज महाराष्ट्राची किचन क्वीन हा कार्यक्रम जो आयोजित केला गेलेला आहे आणि खरोखर निकिता मॅडमनी ज्या पद्धतीने उमंगच्या माध्यमातून सगळ्या सेंटर्सपर्यंत पोहोचण्याची महिलांना जी व्यासपीठ दिलेलं आहे ते व्यासपीठ खूप मोठं आहे. आणि आत्तापर्यंत आम्ही बघितलंय की मुंबई झालं, पुणा झालं, नाशिक झालं, या तिन्ही ठिकाणी आम्हाला वाटत होतं एक एक स्टेप पुढे आपण जातोय आणि महिला तितक्याच उत्सुकतेने ते पदार्थ बनवून प्रेमाने आम्हाला खाऊ घालतायत. त्यामुळे खरोखर महिलांनी बनवलेले हे पदार्थ इतके अप्रतिम आहेत की प्रत्येक पदार्थ एक घास खाल्ल्यावरती असं वाटतं की क्या बात है, कारण त्याच्यामध्ये असलेला थीम जो आहे की पारंपरिक पदार्थ किंवा त्याच्यात नाविन्य काय असलं पाहिजे या सगळ्याला समरूप करून त्यांनी ज्या पद्धतीने पदार्थ बनवले ते कमाल आहेत. पण कमाल अशी आहे की जसं जसं आपण पुढे जातोय, आज छत्रपती संभाजी महाराज नगरमध्ये आम्ही जेव्हा आलो तेव्हा आम्हाला थोडंसं असं वाटलं होतं की नक्की आज काय घडणार आहे आणि आज काय पदार्थ आम्हाला खायला मिळणार आहेत. पण कमाल आहे की ज्या पद्धतीने आज पदार्थ इथे मिळाले खायला ते कमालीचे होते. कारण खरोखर आपल्या भारतीय पदार्थांना इंटरनॅशनली आपण कसं नेऊ शकतो किंवा इंटरनॅशनल पदार्थ महाराष्ट्रामध्ये कसे आपण खाऊ घालू शकतो याचे कॉम्बिनेशन्स आम्ही बघितले. त्यामुळे घरातल्या प्रत्येक पदार्थांची चव ही वेगळीच असते, पण कमाल असते. कारण कोणत्याही स्पर्धकाला मी जिंकणार आहे किंवा हारणार आहे ह्याचं कुठेही काही नसतं. तर मी स्पर्धेत भाग घेतलाय आणि त्या स्पर्धेत भाग घेतल्यावरती मी विजेती आहे. आता पुढे काय होईल माहिती नाही. हा जो स्पोर्टिंग स्पिरिट असतो ना त्याची कमाल आहे. त्यामुळे मला असं वाटतं ह्या सगळ्या स्पर्धकांना खूप खूप शुभेच्छा आणि पाहूया की पुढे कोण जाणार आहे आणि महाराष्ट्राची किचन क्वीन कोण होणार आहे ते. धन्यवाद.
उमंग मीडिया नेटवर्कची को फाउंडर. मला असं वाटतं आहे की हे खूप चांगलं प्लॅटफॉर्म आम्ही क्रिएट केलं आहे आणि आपले जे प्रेझेंटर्स आहे नीलम स्टेनलेस स्टील आणि पावर्ड बाय बियॉन्ड अप्लायन्सेस, त्यांनी आपलं ट्रस्ट ठेवून हे कार्यक्रमाला पुढे घेऊन जायचं असं त्यांनी सपोर्ट दिला आहे. तर मला खूप आनंद आहे ह्या गोष्टीची आणि खूप चांगलं पार्टिसिपेंट आहे, खूप चांगलं आपण टेस्ट करतो आहे पदार्थ जे आहे आणि मला वाटतं की आपण पुढे पण असंच करत असणार आहे. तर पुढे अकोलाला आम्ही 24 सप्टेंबरला येत आहे. जे पार्टिसिपेंट त्यांना इंटरेस्ट आहे पार्टिसिपेट करायचे असेल, नक्की या अकोलाला 24 सप्टेंबरला आपण भेटू. Thank you.
A sponsor for this event आणि आम्ही खूप we are very excited and very proud that we have been able to activate so many people. We have been able to get so many women to come here. आणि सगळ्यात most important part about it is that there's so much enthusiasm, there's so much ideation, there's so much innovation in all this. Overall, as a brand which has been in Indian kitchens for the last 50 years, it's so nice to see the mix of tradition as well as innovation, as well as modernity, the way people are plating their food. So there's lots of interesting things to be seen. We are very excited to be part of this event.